पोलिसात गुन्हा दाखल केल्याचा राग मनात धरून तरुणाने महिलेच्या घरात विनापरवाना घुसून फाशीचा व्हिडिओ तयार करून महिलेची बदनामी करण्याची धमकी दिल्याप्रकरणी स्वप्नील बाबूराव काळे, राहणार सोलापूर, याच्यावर विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. हा प्रकार शुक्रवार 13 फेब्रुवारी रोजी सायंकाळी विजापूर रोडवरील कला संस्कृती सदिच्छा सोसायटीत घडला. या प्रकरणी वासंती सूर्यकांत येळे, वय 50, राहणार सोलापूर यांनी फिर्याद दिली. फिर्यादी येळे या शुक्रवारी सायंकाळी घरी आल्या. त्यांच्या पाठोपाठ आरोपी स्वप्नील काळे हा तरुणही त्यांच्या घरात घुसला. मी येथेच फाशी घेणार आहे, त्याचा व्हिडिओ बनवतो, असेही तो फिर्यादीला म्हणाला. फिर्यादी ही नाममात्र प्राध्यापक असल्याचे बोलून तो घराचा व्हिडिओ तयार करू लागला. त्यावेळी फिर्यादीने त्यास घराबाहेर ढकलून काढले. आरोपी हा घरासमोर आरडाओरड करत असताना फिर्यादीने पोलिसांशी संपर्क करून माहिती दिली, असे फिर्यादीत म्हटले आहे. या गुन्ह्याचा तपास हवालदार जाधव करत आहेत.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.